तुमचा बापाचा रस्ता आहे का मी त्याला धमकावलं होतं त्यावेळेस नितेश राणे काहीच नव्हता तेव्हा तात्काळ पोलिसांनी तिथून पळ काढला अशा पद्धतीनं शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रात वाढली रोखठोक बोलण्याची शैली शिवसेनेमध्ये आहे असं चंद्रकांत खैरे यांनी म्हटलंय कणकवली आणि मानवणलाच भाई ते भाई ते भाई नाही तो एक कार्यकर्ता अजूनही सापडलेला नाहीये त्याचा मर्डर त्या ठिकाणी त्यानेच केला त्यावेळेस आम्ही फिरत असताना इतकी दहशत होती म्हणून कोणी बोलत नव्हता पण आम्ही मराठवाड्यात सर्व शिवसैनिकांनी राणेनी के। मर्डर केला की कोणी केला हे माहीत नाही पण त्यांच्या काळात झाला त्यांच्या काळात झालं म्हणजे त्यांच्या काळात झालेला आहे मर्डर अजूनही ते सापडलं होतं काय म्हणजे नाव आता आठवत नाही मला म्हणता काही असं त्याचं होत मला आठवतो तो कार्यकर्ता तो होता आपल्या शिवसेनेचा कार्यकर्ता आणि त्याला ते त्या ठिकाणी उलून टाकले होते म्हणजे ते टाकलं होतं असं ते म्हणजे तुम्हाला माहिती की नाही कोणी केलं काय अजून मतदानी चर्चा तर ती पूर्ण गावातलीच होती हे त्यांनीच केलं असं दहशत खूप दहशत खूप होती नानाचे सगळे दहशत आम्ही त्या दहशतीमध्ये फिरायचो आमच्यावर केसेच दाखल केलं होते कणकोली आणि मानवून कोर्टाने माझ्यावर तो काही नाही आम्ही या ठिकाणी इथे ज्या काही मराठवाड्यात शिवसेना म्हणजे वाढवले याच्यामुळेच आम्ही वाढवून आम्ही दाखतो केला तुम्हाला सांगतो की काही नाही आहोत त्याच्यात मी सांगतो असं उदाहरण ज्यावेळेस आम्ही त्याच्या स्वामींचा त्या ठिकाणी कार्यक्रम करून आम्ही मी आणि विनायक राऊत साहेब आम्ही कारणे कणकवलीकडे चालला होता त्या चेकपोस्टवर त्या ठिकाणी हा नारायणचा बोडला जो आता बरोबर करतो hmm. हो सांगायचं कसं काय होऊन चाललं काय चाललं काय रे काय मी खाली उतरलो मग मी म्हण पहिले पोलिसांना म्हणून तुमच्या केस दाखल करा तुम्ही पोलिसांच्या गाड्या फिरतात हे आजच्या भंग आहे हे हो हो मी बोललो म्हणजे इथं कशात झाले तुम्ही कशा काय म्हणजे बाबाचा रस्ता आहे का मी टीव्ही मध्ये आलेलो आज तक मध्ये आले तुम्ही धमकावला होता मी मग तुझ्या बाबाचा रस्ता आहे का म्हणजे हे मी बोललो होतो त्यानं आणि त्यावेळेस तो, तो काहीच नव्हतं फक्त दादाजी काय कारण पोलिसांच्या गाडी घेऊन इमिजिएटली पोलिसांनी तिथं पळ काढला मी म्हटलं तुमचं सगळं तुमच्या तुम्हाला विचार मी इलेक्शन कमिशन सांगायचं पोलिसांच्या गाडी घेऊन कशा काय पुराव कोण आहे

त्या ठिकाणी हॉटेल बुक केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सगळं कोणी सगळं त्या ठिकाणी काढायला हवं बाहेर काढ बाहेर काढायला आणि मी म्हटलं की आपण त्या ठिकाणी हॉटेलवाला आम्ही त्या ठिकाणी पैसे भरलेले पाहुती आमच्याकडे तुम्ही जर म्हणाल तर आम्ही कोणत्याच पोलिशन होतो मग आमचे रूम त्याने खाली नाही केले परत बाकीच्या रूम खाली केले मला माहिती नाणार नाणे कसं आहे सगळं मला माहीत आणायचं कसा संपूर्ण मला माहिती आणि स्वतः मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मला काढण्याचा प्रयत्न केला होता परंतु मला नी राजसाहेब साहेब काढायचं नाही कारण हे करा स्वतः उद्धव साहेबांनायला काढायचं नाही स्वतः बाळासाहेबांना की तुला काय करायचं खादं बदल पण काढायचं नाही असं आम्ही तीन चार लोकांना काढणार होतो पण होते नारायण काय म्हणजे राज ठाकरेंचे उपकार आहेत दोघांनी पण सांगितलं दोघांनी सांगितलं आणि साहेबांनी त्यांच्या एका आदेश सांगून दिलं होतं बस हे मातोश्रीचे उपकार आहे माझा आणि उद्धव ठाकरे परिवाराचे उपकार आहे मी कसं आणि म्हणून मी जे एक आहे ना मी एक आहे हे किती दिवसाचे करोड अब्ज रुपये कमवलेले काही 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 नाही आज किती दिवसाचे नाही सरकार यांच्या सरकार जातपा काय यांचे हार होणार आहे तर मग नमकं असे हलवणार ना तुम्ही समजून घ्या काय चालेल